ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आता शिरोळमध्ये घडणार 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन. महाशिवरात्री निमित्त ब्रह्माकुमारीच्या वतीनं आयोजन. आज शिरोळ येथील श्री पद्माराजे विद्यालयाच्या शेजारील कल्लेश्वर तलावाच्या बाजूला ब्रह्माकुमारीच्या वतीनं 12 ज्योतिर्लिंग बनवण्यात आलं आहे आणि विचारांचे स्टॉलही लावण्यात आले आहेत. आज उद्घाटन माजी आमदार उल्हास पाटील यांच्या सौभाग्यवती सौ उज्ज्वला पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
शिवध्वजाचे ध्वजारोहण श्री दत्त साखर कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आणि पाहुण्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला. कार्यक्रमाच्या ठिकाणी 11 फुटी शिवलिंग बसवण्यात आलं आहे, तर 12 ज्योतिर्लिंग दर्शन एकाच वेळी भक्तांना होणार आहे. शुक्रवारी 8 मार्च रोजी शिवभक्तांसाठी 12 ज्योतिर्लिंग दर्शनासाठी खुले राहणार आहे. शनिवारी 9 मार्च रोजी दुपारी 4 वाजता आजी माजी सैनिक यांचे स्नेहसंमेलन होणार असून रविवारी 10 मार्च रोजी दुपारी 4 वाजता आंतरराष्ट्रीय तृणधान्य निमित्त शेतकरी मेळावा, सोमवारी 11 मार्च रोजी दुपारी 4 वाजता महिलांच्या स्पर्धा तसेच विविध स्पर्धा बक्षीस वितरण झाल्यानंतर 12 ते 14 मार्च अखेर सकाळी 7:30 ते 8:30 पर्यंत तसेच सायंकाळी 7 ते 8 पर्यंत त्रिदिवसीय राजयोग शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. प्रवेश विनामूल्य असून या कार्यक्रमाचा लाभ सर्वांनी घ्यावा असं आवाहन ब्रह्माकुमारीच्या वतीनं करण्यात आलं आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, हातकणंगले मतदारसंघाचे भाजपाचे नेते अशोकराव माने, डॉक्टर श्रीवर्धन पाटील, सुभाष माळी सर, इंजिनियर नितीन शेट्टी, उज्ज्वला पाटील, डॉक्टर दगडू माने, गुरुदत्तचे संचालक शिवाजीराव माने देशमुख यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.